टाका येथील अक्षरधारा शाळेचे चार विद्यार्थी नवोदयसाठी पात्र. औसा तालुक्यातील टाका येथील अक्षरधारा शाळेचे नवोदय परीक्षेत घवघवीत यश. बातमी शाळेच्या शैक्षणिक यशाचं एक नवीन पाऊल आहे. नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा ही शिक्षण क्षेत्रात महत्त्वाची मानली जाते, कारण हे विद्यालय गुणवत्तापूर्ण शिक्षण व सर्वांगीण विकासासाठी प्रसिद्ध आहे. या निवडीमुळे टाका येथील अक्षरधारा इन्स्टिट्यूटच्या शैक्षणिक पद्धती आणि संलग्न कार्य कार्यप्रदर्शनाचं महत्त्व अधोरेखित झालं आहे. आकर्षक आकडेवारीनुसार अक्षरधारा इन्स्टिट्यूटच्या चार विद्यार्थ्यांनी अत्यंत कठोर निवड प्रक्रियेत यश मिळवलंय. नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा ही देशभरातील लाखो विद्यार्थ्यांसाठी आयोजित केली जाते आणि यात निवड होणं म्हणजे अत्यंत महत्त्वाचा टप्पा साधणं. विद्यार्थ्यांच्या मेहनतीसह इन्स्टिट्यूटच्या शिक्षकांनी दिलेल्या मार्गदर्शनामुळे हे यश मिळालं असल्याचं मुख्याध्यापक शिंदे यांनी सांगितलं. निवड झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये सिद्धांत भोई, अन्वयी काटे, श्रावणी लोखंडेसह अनुष्का पाटोळे यांचा समावेश आहे. म्हटलं की सिद्धांत भोई यांनी सांगितलं, माझ्या जीवनातील एक मोठी संधी आहे. नवोदयमध्ये प्रवेश मिळाल्यानं मला चांगलं शिक्षण मिळण्याची खात्री आहे. अन्वयी काटेंनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं की माझ्या शिक्षकांच्या मदतीनंच मी हे यश मिळवलं, मी त्यांचे आभारी आहे. अक्षरधारा इन्स्टिट्यूटच्या या यशामुळे इतर विद्यार्थ्यांमध्येही प्रेरणा निर्माण होईल. शाळेतील सहली, स्पर्धात्मक परीक्षा व पारंपरिक शिकण्याच्या पद्धतींमध्ये सुधारणा करण्याची गरज आहे. अक्षरधारा इन्स्टिट्यूटच्या संचालकांनी याबाबत सांगितलं की हे यश आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांचं ज्ञान व कौशल्य विकसित करण्यासाठी आणखी प्रेरित करेल. आम्ही भविष्यात देखील विद्यार्थ्यांना उत्कृष्टतेसाठी तयार करत राहू. या निवडीमुळे अक्षरधारा इन्स्टिट्यूटच्या शैक्षणिक स्तराचं प्रमाण वाढले आणि टाका परिसरातील शिक्षण क्षेत्रात एक मोठं यश आहे. नवोदय विद्यालयांमध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्यांच्या यशामुळे व इतर विद्यार्थ्यांमध्ये प्रेरणा व उत्साह उंचावेल हे नक्की. नवोदय स्पर्धा परीक्षामध्ये यशाचा वारसा कायम ठेवणाऱ्या अक्षरधारा इंग्लिश स्कूल प्रशासनानं महाराष्ट्रातील सर्व जागरूक पालकांसाठी व विद्यार्थ्यांसाठी नवोदय विशेष तयारीसाठी निवासाची सोय पण उपलब्ध करून दिली आहे. तरी आपल्या पाल्याला स्पर्धा परीक्षेसाठी एक उत्तम पर्याय संस्था देते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सुधाकर लोकरे, संस्थेचे सचिव व मुख्याध्यापक दत्ता शिंदे, सहशिक्षक किशोर घोडके, राजकुमार गरड, Bhoi madam, Patil madam, Tike madam, Ghodke madam, Bele madam, Mane madam यासह टाका ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं.
Morning all of you. माझे नाव अनुष्का आहे. मी इयत्ता पाचवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव अक्षरधारा प्रायमरी इंग्लिश स्कूल टाका आहे. मा माझे वर्ग शिक्षक आदरणीय घोडके सर, आदरणीय शिंदे सर व आदरणीय गरड सर यांचा माझ्या मी नवोदयला पात्र ठरले या यामागे खूप मोलाचा वाटा आहे. माझे वर्ग शिक्षक अ, घोडके सर हे रात्री आठ नऊ वाजेपर्यंत आमचे तास घेत होते आणि त्यामध्ये माझं माझी माझी काळजीही घेत होते. यासाठी मी त्यांची खूप आभारी आहे. Thank you.
नमस्कार, माझे नाव अन्वयी बालाजी काटे. मी अक्षरधारा प्रायमरी इंग्लिश स्कूल टाका या शाळेत शिकते. मी इयत्ता पाचवी या वर्गात शिकते. मी नवोदयसाठी पात्र ठरण्यामागे शिंदे सर, घोडके सर व आमच्या शाळेतील सर्व शिक्षकांचा मोलाचा वाटा आहे.
आम्ही शाळेत राहिल्यावर शिंदे सरांनी आमची खूप काळजी घेतली. आमची शाळा मुलींच्या सुरक्षिततेसाठी खूप चांगली आहे. आमच्या शाळेत सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत. आमच्या शाळेत शिक्षणासाठी खूप पोषक वातावरण आहे. Thank you.
नमस्कार, मी दत्ता शिंदे, आशिषधारा एज्युकेशन सोसायटी या सोसायटीचे सचिव तसेच अक्षरधारा प्रायमरी इंग्लिश स्कूल टाका या शाळेचे मुख्याध्यापक म्हणून गेल्या चौदा वर्षापासून टाका या ठिकाणी कार्यरत आहे. मूळतः पाहायचं झालं तर चौदा वर्षापूर्वी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी एक शैक्षणिक संकुल, उत्कृष्ट असं शिक्षण देणारं शैक्षणिक संकुल उभा राहावं या ह्या हेतूने मी आणि माझे मित्र श्री लोकरे सुधाकर यांच्या आम्हा दोघांच्या संकल्पनेतून हे युनिट या ठिकाणी उभा राहिलं आणि या युनिटला उभा राहण्यासाठी यांच्यासोबतच माझे गुरुवर्य आदरणीय श्री भोईसर यांचाही मोलाचा वाटा याच्यामध्ये आहे. परंतु गेल्या चौदा वर्षापासून हे काम करत असताना, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आजूबाजूच्या चौदा खेड्यातील लोकांनी किंवा म्हणत पालकांनी आम्हाला उत्कृष्ट अशा पद्धतीचं सहकार्य केलं. ग्रामीण भागातून शहरी भागात जाऊन खूप सारे पैसे त्या ठिकाणी इन्व्हेस्ट करून शिक्षण घेण्यापेक्षा आपण ग्रामीण भागामध्येच अतिउत्कृष्ट शिक्षण या मुलांना देऊ शकतो. या माझ्या त्याच्या अगोदरच्या पाच ते सहा वर्ष जे की आम्ही भोईसरांच्या सोबत जिल्हा परिषद शाळेमध्ये ह्या शिक्षण देण्याचा जो काही एक आमचा प्रयत्न होता किंवा एक पॅशन होतं, त्या त्याच्यामुळे असा म्हणजे आत्मविश्वास निर्माण झाला की आपण या ग्रामीण भागामध्ये इंग्लिश मीडियमचं खूप छान पद्धतीचं शिक्षण आपण देऊ शकतो आणि या संकल्पनेमुळे हे युनिट अक्षरधारा या नावाने आम्ही या ठिकाणी उभा केलं आणि गेल्या चौदा वर्षापासून खूप चांगल्या पद्धतीनं हे युनिट या ठिकाणी कार्यरत आहे. या युनिटच्या माध्यमातून शैक्षणिक अभ्यासक्रम तर शिकवला जातोच, परंतु भावी आयुष्यामध्ये मुलांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आपलं करिअर उंचावण्यासाठी आम्ही मंथन सारख्या स्पर्धा परीक्षा, त्याचबरोबर स्कॉलरशिप असेल आणि विशेषतः नवोदय या परीक्षेवरती, या स्पर्धा परीक्षेवरती महत्त्वाचं काम करण्याचं काम आमच्या संपूर्ण स्टाफने आणि आम्ही या ठिकाणी करण्याचं काम केलेलं आहे. गेल्या पाच वर्षामध्ये शाळेचे एकूण एकोणीस विद्यार्थी नवोदय विद्यालय लातूर या केंद्रीय केंद्र शासनाच्या शाळेमध्ये पात्र झालेले आहेत आणि आज ते त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. गेल्या चार वर्षामध्ये सलग चार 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 असे विद्यार्थी आमच्या शाळेचे लागलेले आहेत. अतिशय अभिमानाने सांगावंसं वाटतं की तालुक्यामध्ये एक आदर्श अशी शैक्षणिक संकुल, आदर्श अशी एक शैक्षणिक परंपरा अक्षरधारा या नावाने, अक्षरधारा एज्युकेशनल इन्स्टिट्यूट या नावाने आम्ही या ठिकाणी कार्यरत ठेवत आहोत आणि भविष्यामध्ये आम्ही आपणास किंवा आमच्या पंचक्रोशीतील सर्व पालकांना किंवा सर्व शिक्षक प्रेमींना, शिक्षण प्रेमींना सांगू इच्छितो किंवा आश्वस्त करू इच्छितो की भविष्यामध्येही आम्ही एक उत्कृष्ट पद्धतीने आमच्या आजूबाजूच्या मुलांना, आमच्या या भावी पिढीला एक छान असं या भारतीय प्रजासत्ताक देशाचे सुंदर असे युवक बनवण्यासाठी आम्ही चांगल्या पद्धतीचं शिक्षण देऊ अशी या ठिकाणी मी सर्वांना आश्वस्त करतो.
नमस्कार, मी Bhoi madam, Akshardhara primary English school Taka या ठिकाणी मी कार्यरत आहे. दोन हजार वीस साली माझा मोठा मुलगा नवोदयला याच शाळेतून पात्र झाला होता आणि आता परत जे चार मुलं लागले त्या मुलामध्ये माझा मुलगा आहे छोटा भोई सिद्धांत बाळासाहेब. आमच्या शाळेची ही परंपराच आहे, दरवर्षी या ठिकाणी खूप विद्यार्थी लागतात. तीन वर्षापासून चार विद्यार्थी लागतच आहेत, त्यामध्ये माझा मुलगा आहे. जिद्द, कठोर परिश्रम, चिकाटी याच्या जोरावर यांनी हे यश मिळवलेलं आहे आणि हे यश मिळवण्याच्या पाठीमागे आदरणीय घोडके सर, शिंदे सर आणि आमचा अक्षरधारा परिवार या सगळ्यांची खूप मेहनत आहे आणि त्यामुळे आम्ही हे यश गाठू शकलो. आमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना फक्त शिक्षणच नाही तर अनेक चांगल्या गोष्टी, संस्कार दिले जातात आणि त्यामुळे आम्ही हे यश मिळवू शकतो. तसेच आमच्या शाळेचा पूर्ण परिसर हा निसर्गरम्य आहे. इथे भरपूर झाडे आहेत, म्हणजेच ऑक्सिजनयुक्त वातावरण आहे. आणि सांगायचं झालं तर इथं मुलींच्या सुरक्षेसाठी आम्ही विशेष प्रयत्न करतो. त्यासाठी आम्ही शिंदे सरांना, आमच्या माननीय शिंदे सरांना सीसीटीव्ही कॅमेऱ्याची मागणी केली आणि सरांनी त्वरित लगेच आम्हाला ती सीसीटीव्ही कॅमेरे शाळेच्या प्रांगणात बसवून दिले. त्यामुळे पूर्ण परिवार हा सुरक्षित, परिसर हा सुरक्षित आहे. मुलींची विशेष काळजी इथे घेतली जाते. त्यानंतर ही ही जी परंपरा आहे नवोदयसाठी मुलं जे लागतात ते अकरा वर्षापासूनचे आमचे प्रयत्न चालू आहेत आणि त्यातून आम्ही दरवर्षी चार पाच चार पाच विद्यार्थी नवोदयसाठी पाठवतो आणि तीच परंपरा जपत यावर्षी सुद्धा आमच्या शाळेचे चार विद्यार्थी लागलेले आहेत. यासाठी आमच्या शाळेतले सर्व शिक्षक अगदी तळमळीने काम करतात, चिकाटीने काम करतात आणि प्रत्येक मूल हे संस्कारी झालं पाहिजे, त्याने शिक्षण घेतलं पाहिजे आणि उच्च पदावर गेलं पाहिजे यासाठी खूप सारे प्रयत्न केले जातात. आम्ही पुढच्या वर्षी चारच नाही तर याच्यापेक्षा दुप्पट मुलं तिकडे कसे जातील यासाठी आम्ही आणखीन प्रयत्न वाढवू आणि जास्तीत जास्त मुलं नवोदयला कसे पात्र होतील या यासाठी आम्ही प्रयत्न करू.
नमस्कार, मी सौ वैशाली बालाजी काटे. टाका हे माझं माहेर आहे आणि हिप्परगा हे माझं सासर आहे. मी सध्या सातारा जिल्ह्यात शिक्षिका आहे आणि माझे मिस्टर नाशिक जिल्ह्यामध्ये शिक्षक आहेत. ग अक्षरधारा परिवाराशी आमचे गेल्या दोन वर्षापासून चांगले संबंध आले, कारण माझी मोठी कन्या या संस्थेमधूनच नवोदयसाठी पात्र ठरली आहे. आणि आज सांगण्यास आनंद होतोय की माझी छोटी कन्यासुद्धा अर्पिता काटे ही नवोदयसाठी पात्र झाली. याचं संपूर्ण श्रेय आहे ते अक्षरधारा परिवाराला, याचे मुख्याध्यापक श्री शिंदे सर आणि त्यांचा स्टाफ घोडके सर असतील किंवा गरड सर असतील आणि भोई मॅडम वगैरे सगळ्या त्यांच्या सहकारी शिक्षिका यांना सगळं श्रेय आहे. कारण इथं सकाळीच विषय झाला तर माझी कन्या बोलली की खरं तर सरांचा सत्कार घ्यायला पाहिजे, कारण आमच्या सरांनी कधीही दिवाळी किंवा कुठली सुट्टी असं काहीही न मनात आणता आमचे तास घेतलेले आहेत आणि खूप मेहनत घेतलेली आहे आमच्यासाठी. म्हणजे असं मुलांच्याकडून येते ह्याच्यावरून, म्हणजे आम्ही सांगण्यापेक्षा आमचे विद्यार्थी सांगतात ते की इथला स्टाफ खूप मेहनती आहे, कष्टाळू आहे. आणि घोडके सर हे माझ्या सासरचे शिक्षक आहेत, म्हणजे सासर आणि माहेर असं इतकं सुंदर संगम आहे इथं की गुणवत्तेला तोडच नाही आहे इथल्या. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे इथं केवळ अकॅडमिक असं काही होत नाही, हा एक माझा सगळ्यात महत्त्वाचा अनुभव की इतर जे सगळे चांगले संस्कार म्हणजे सध्याच्या पिढीला जे आपण देऊ शकणार नाही. तर आता मी सातारा जिल्ह्यात स्वतः जॉबला असल्यामुळं ऑल महाराष्ट्रातल्या बऱ्याच अकॅडमीचं मी ऐकून आहे, तर तिथं फक्त अकॅडमिक घेतलं जातं. पण ही माझ्या माहेरची अभिमानाची गोष्ट आहे की माहेरची ही अशी एक शाळा आहे अक्षरधारा की जिथं केवळ अकॅडमिक काहीही न होता संपूर्ण आपल्या भारतीय संस्कृती मुलांमध्ये रुजवण्याचं काम केलं जाते, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि आज माझी कन्या नवोदयसाठी पात्र ठरली याचं पूर्ण श्रेय अक्षरधारा परिवाराला आहे. धन्यवाद.
मी किरण श्रीमंत पाटोळे, राहणार टाका या गावचा रहिवासी आहे. तरी माझी मुलगी अनुष्का ही नवोदयसाठी पात्र झाली. यामागचं कारण म्हणजे असं की इथले असलेले अक्षरधारा प्रायमरी इंग्लिश स्कूलचे शिक्षक असतील, दत्ता सर असतील, घोडके सर असतील किंवा इतर सगळे स्टाफ यांनी घेतलेल्या मेहनतीमुळं आज ही जे लागायचं कारण जे आहे ते ह्या सर्वांच्या आशीर्वादामुळं, सगळ्यांच्या मेहनतीमुळं ती पात्र झाली. आणि विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे तिनं यू के जीपासून इथं शाळेत अक्षरधारामध्ये असल्यामुळे तिनं पहिल्यापासूनच ह्या वातावरणात, इथल्या शाळेच्या वातावरणात राहिल्यामुळे ती थोडी जरा पहिल्यापासूनच थोडी ही थोडी थोडी स्टेप बाय स्टेप बनत गेली आणि हेच फळ शेवटी मेहनत केल्यामुळं स- सरामुळं भेटलं, एवढीच इच्छा व्यक्त. आणि आज अ, माझी मुलगी नवोदयसाठी पात्र झाली. शिक्षण अ, गरीब परिस्थितीतून मी घेतलं होतं. पुढे आता इथली शाळा संपल्यावर आता पुढे काय करायचं ही प्रश्न परा मला पडला होता. तरी माझ्यासाठी हे लय आनंदाचे हे झाले, पात्र झाले, हे मला खूप आणि अभिमान वाटतो. शिंदे सरांचा, ह्या शाळेचा सर्व स्टाफ यांच्या घेतलेल्या मेहनतीमुळं मी आज तिला पात्र ठरली एवढं सांगतो. धन्यवाद.
लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, लातूर. Loknayak news.